म्हणजे ऑनलाईन तिकीट न काढता तुम्ही तिथे गेलात तर तुम्ही तिथे तिकीट कसे घेऊ शकता. 300 रुपयाचे तुम्हाला तिथे तिकीट अवेलेबल आहेत आणि त्याची प्रोसिजर काय आहे हे तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आवड म्हणून मी ह्या ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट केलेलं आहे, कारण मी घरात बसून मी स्टडी आणि हे सर्व करून मला एकटीला खूप कसं तरी होत होतं, कारण राया ऑफिसला जात होते. जोपर्यंत ते घरी होतं, त्यांचं घरी येऊन काम होतं तोपर्यंत मला काही एवढं वाटत नव्हतं, पण जेव्हापासून त्यांचं ऑफिस स्टार्ट झालं तेव्हापासून मला एकटीला घरी खूप बोर व्हायला लागलं. त्याच्यामुळे मी हे माझं ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट केले आणि ही आयडिया मला माझ्या नवऱ्यानं सजेस्ट. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेतच असाल आणि तुम्हा सर्वांचं ह्या आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे मी माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते, तसाच एक आजही एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर म्हटलं चला आज तुम्हाला तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला माझ्याबद्दल माहिती नाही आहे गाईस, तर म्हटलं चला थोडी आज माहिती सांगूया. आणि एक नवीन असं मला तुम्हाला सांगायचं आहे, आम्ही बालाजीला गेलो होतो, तर तुम्हाला जर तुम्ही म्हणजे ऑनलाईन तिकीट न काढता तुम्ही तिथे गेलात तर तुम्ही तिथे तिकीट कसे घेऊ शकता. 300 रुपयाचे तुम्हाला तिथे तिकीट अवेलेबल आहेत आणि त्याची प्रोसिजर काय आहे हे तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला पहिली मी सांगणार आहे माझ्याबद्दल माहिती, तर चला करू स्टार्ट. सो फ्रेंड्स, माझं नाव आहे मोहिनी, तुम्हाला चॅनलच्या नावावरूनच कळलं असेल. तर माझं नाव मोहिनी वीर, हे वीर हे माझं माहेरचं सरनेम आहे आणि माझं सासरचं सरनेम हे नाईक नवरे आहे. तर माझी पूर्ण माहिती माझ्या हजबंडबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल हे एक नवीन आपण ब्लॉग तयार करणार आहोत, तिथे मी तुम्हाला नक्की सांगेल. त्या ब्लॉगमध्ये मी आणि राया हे दोघं पण असणार आहोत. राया म्हणजे माझा नवरा. तर माझं शिक्षण काय झालं आहे हे मी सांगणार आहे. तर माझं शिक्षण झालेलं आहे BSc मॅथ्समधनं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत होते. 3 वर्ष मी त्याचा स्टडी केला, पण मला काही सक्सेस भेटलं नाही त्याच्यामध्ये. तर still I am preparing. So पण मला लग्नानंतर एवढा म्हणजे त्याला टाईम भेटत नाही आहे स्टडी वगैरे करायला आणि खूप सगळे कॉम्प्लिकेशन येत असतात नंतर. तर तरी पण मी करते, कारण की मला स्वामीवरती विश्वास आहे. जर मला ती गोष्ट भेटणार असेल तर मी प्रयत्न करायला हवेच, जर नसेल तरी पण काय एवढं ही नाही आहे. माझा देवावरती विश्वास, माझ्यावरती स्वतःवरती विश्वास आहे, त्याच्यामुळे मी प्रयत्न करत राहणार जोपर्यंत मला ती गोष्ट भेटणार नाही तोपर्यंत. आणि फक्त देवावरतीच विश्वास ठेवून मी जर काय करणारच नसेल तर त्याला पण काही अर्थ नाही, प्रयत्न करायलाच हवे. त्यामुळे फक्त मी प्रयत्न करत राहणार आहे. आणि एक माझी आवड म्हणून मी ह्या ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट केलेलं आहे, कारण मी घरात बसून मी स्टडी आणि हे सर्व करून मला एकटीला खूप कसं तरी होत होतं, कारण राया ऑफिसला जात होते. जोपर्यंत ते घरी होतं, त्यांचं घरी येऊन काम होतं तोपर्यंत मला काही एवढं वाटत नव्हतं, पण जेव्हापासून त्यांचं ऑफिस स्टार्ट झालं तेव्हापासून मला एकटीला घरी खूप बोर व्हायला लागलं. त्याच्यामुळे मी हे माझं ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट केले आणि ही आयडिया मला माझ्या नवऱ्यानं सजेस्ट केलेली आहे. तर मला आवडायला लागले आता.
व्हिडिओ बनवणं आणि टाकणं आणि तुमच्या सर्वांशी गप्पा मारणं. तर मी असंच प्रयत्न राहणार आहे माझा की मी रोजचं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आणि कमेंट पण करा मी कसं म्हणजे माझे व्हिडिओ कसे असतात, आज माझ्यामध्ये काय बदल करायला हवा आहे, म्हणजे बोलण्याचं स्पीड वगैरे हे सांगत जा. एकदा मला जीवन कदम दादाने कमेंट केलेली की तुम्ही घाबरता, कारण मी नवीन आहे त्याच्यामुळे मला एवढं बोलण्याची वगैरे सवय नाही आहे. तरी पण जे माझ्या मनात असतं मी आपलं एकदम नॅचरल आहे, काही असं प्रिपरेशन करून वगैरे काही बोलत नसते. तर सांगितलं तर मला खूप भारी वाटलं त्या दादाने सांगितलेलं, तर त्याला मला thank you बोलायचं आहे त्यांना. तर चला आजच्या आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. आणि हेच त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की माझ्याबद्दल की आणि आत्ता मी सध्या ब्लॉगिंगचं करते आणि मला नवीन नवीन अजून कला शिकायला खूप आवडतात, तर ते पण चालू आहे माझं. नंतर कळेलच तुम्हाला मी काय काय शिकते तर. तर आणि हां, आजच्या टॉपिकवरती येऊ आपण, मेन टॉपिकवरती. तुम्हाला मला थोडक्यात सांगायचं आहे, कारण व्हिडिओ खूप लेंदी बनवायचा नाही आहे, कारण तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी माहिती पोहोचण्याचा माझा हा प्रयत्न राहणार आहे. तर तुम्ही जसं पाहिलंच, तुम्ही माझा तो ब्लॉग पाहिला नसेल बालाजीचा, आम्ही बालाजीला गेलेलो, तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तुम्ही तो जाऊन नक्की पहा. तर आम्ही बालाजीला गेलेलो डिसेंबरमध्ये, डिसेंबर 2022मध्ये. तर आम्ही ऑनलाईन तिकीट वगैरे काही बुक केले नाहीत, कारण आम्हाला भेटलेच नाही, कारण ते कधी येतात आणि पटकन सगळे संपून जातात. तर आम्हाला न भेटल्यामुळे मग तिथे गेल्याच्यानंतर आमची खूप फजिती झाली आणि तशी फजिती तुमची नाही हो म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही जाणार असाल बालाजीला आणि प्लॅन करत असाल आणि तुम्हाला पण तिकीट भेटली नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तर डिसेंबर 2022मध्ये आम्ही गेलो बालाजीला. आम्ही प्रायव्हेट आमची घरची गाडी घेऊन गेलेलो. मी काका म्हणजे काका मावशी होते आमच्यासोबत आणि राया आणि मी, तर आणि माझा भाऊ पण होता. आम्ही सगळे गेलो तिकडे. आणि गेल्याच्यानंतर कसं ना, आम्ही सगळे पण पहिल्यांदाच गेलेलो, तर आमची एवढी तारांबळ झालेली तिथे की आम्हाला काहीच माहिती नव्हतं, हॉटेल कुठे असतात, काय मंदिर कुठे, काहीच नाही. आणि तिथे तुम्ही नवीन स्टेटमध्ये जाताय ना, तर खूप माहिती म्हणजे गोळा करून घेऊन जा, कारण की अचानक तिथे गेल्यानंतर खूप फजिती होते. ऑनलाईन आपल्याला सगळं भेटतं पण ऐन वेळेला खूप म्हणजे तारांबळ उडते. आणि तुमच्याकडे छोटा मुलं असेल वगैरे, आमच्याकडे छोटा साई होता, त्याच्यामुळे खूप आम्हाला तर त्याला जेवायचं रूम पण भेटत नव्हती, म्हणजे एवढी गर्दी वगैरे होती ना. आणि ज्यावेळेस आम्ही गेलो होतो ना डिसेंबरमध्ये, तर तिथे त्यांचा कार्यक्रम चालू होता. तर मला तुम्हाला हे सांगायची पहिली गोष्ट की तुम्ही जाता नाही ना, तुम्ही कधी जाता हे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा मुलांना सुट्ट्या असतात किंवा दिवाळीची सुट्टीत आणि डिसेंबरमध्ये त्यांचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा खूप गर्दी असते तिथे. त्याच्यामुळे तुम्हाला दर्शनाला ना, जर तुम्ही तुमच्याकडे पास वगैरे काहीच नसेल आणि तुम्ही दर्शनाच्या लाईनला थांबला असेल तर तुम्हाला 3 दिवस तरी लागतात. आणि तुम्हाला जर तिकीट भेटलं नसेल तर, पण 3 दिवस राहणं जर तुमच्यासाठी पॉसिबल नसेल तर त्याला पण एक पर्याय आहे, तर मी तुम्हाला तो पुढे सांगणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा.
तर तो पर्याय काय आहे तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही जर फर्स्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही गेलात पहिल्यांदा तर तुम्हाला खालीच म्हणजे तिरुपती हे गाव आहे आणि तिरुमाला डोंगरावरती बालाजीचं मंदिर आहे. तर तिरुपती गावामध्ये गेल्यानंतर पण खाली पण खूप हॉटेल्स वगैरे आहेत तुम्हाला राहण्यासाठी. तर तुम्ही तिथेच राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. तुम्हाला जर लेट झालेलं असेल कदाचित, तर आम्ही पण लेटच पोहोचलेलो, तर आम्हाला काहीच माहीत नव्हतं कुठे पास भेटतात काय. आणि मला तिथे गेल्याच्यानंतर आम्ही तिथे विचारलं पोलिसांना वगैरे, आणि तिथे कसं प्रत्येक स्टेटची वेगळी लँग्वेज, तर आंध्रामध्ये त्यांची त्यांची लँग्वेज होती. आम्ही हिंदीमधून किंवा इंग्लिशमधून त्यांना विचारायला गेलो तर ते आम्हाला सांगत काहीच नव्हते. ते फक्त एक दोन शब्द बोलत होते, म्हणजे हां इकडे तिकडे, मग आम्हाला काहीच कळत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही मग जे अगोदर गेले होते त्यांना कॉल केलेला की कसं आहे आता, काय कुठे थांबायचं वगैरे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे ते थांबा, आणि त्यांना एका गुरुजीबद्दल पण माहिती होतं, त्यांनी आम्हाला त्यांचा नंबर दिलेला. मग आम्ही त्यांना कॉल केलेला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की 300 रुपयाचे तिकीट भेटतात इथे. 300 रुपयाचे म्हणजे तुमच्याकडे जर ऑनलाईन तुम्ही तिकीट काढलेलं नाही आहे तर तुम्हाला 300 रुपयाचा पास भेटतो दर्शनाचा. तर तसं कधी असतो काय हे काहीच माहिती नाही. तर त्यांनी सांगितलं फक्त 300 रुपयाचा पास भेटतो, तो कुठे कुठे भेटतो, तर त्याचं पण एक ठिकाण आहे तिथेच भेटतो तो. तर त्या ठिकाणाचं नाव आहे srinivasam complex. तर ते कुठे आहे, ते आहे म्हणजे जे बस स्टँड आहे किंवा रेल्वे स्टेशन तिथे ना त्याच्या अपोजिट साईडला आहे तिथे तिरुपती गावामध्ये. तुम्हाला कुणी पण तिथे गेले विचारलं ना srinivasam complex लगेच सांगतात, कारण सगळेजण तिथे सकाळ ज्यांनी ऑनलाईन तिकीट वगैरे काढलेले नाही तर तिथे असतात. पण जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्याचं टायमिंग आहे 5 ते सकाळी 8 वाजेपर्यंत तिकीट वाटण्याचा. पण लोकं आहे ना रात्रीच्या 12 वाजल्यापासून तिथं रांगेला थांबलेले असतात, कारण तिकीटचा एक ठराविक कोटा म्हणजे असतो त्यांचा, तेवढंच ते तिकीट देतात, त्याच्या पुढे ते देत नाही आता. त्याच्यामुळे तुम्ही मेक शुअर तुम्ही तुमचा टाईम म्हणजे तुम्ही कोणत्या टायमामध्ये तिथे जातात हे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण तेवढा जर गेलं तर तेवढ्या लाईनमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला तिकीट भेटते. आणि जाताना तुम्ही तुमच्यासोबत तुमचा आयडेंटिटी प्रूफ एक घेऊन जायचं आहे, आधार कार्ड, कारण की तिथे ना तुमचं बायोमेट्रिक होतं त्याच्यानंतरच तुम्हाला. आणि तुम्हाला एखादा जर तुमचा नसेल ग्रुपमधला, तो बाहेर कुठेतरी थांबला आहे आणि तुम्हाला त्याचं घ्यायचं आहे, त्याचं पण तिकीट घ्यायचं आहे, असं जमत नाही, कारण की त्याचं स्वतः तिथे लागतो बायोमेट्रिक असल्यामुळे. तर तुम्ही सगळं ग्रुप जर असाल तर तुम्ही सगळे एकत्र जाऊन तिथे घेऊ शकता ते तिकीट. एक आधार कार्ड वगैरे आपण त्याचं घेऊन नाही घेऊ शकत आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल, आणि जेव्हा तुम्ही वरती तिरुमालावरती पोहोचतात, ही तिकीट वगैरे सगळे कलेक्ट की तुम्हाला भेटलं आणि नंतर तुम्ही तिरुमाला डोंगरावरती पोहोचला, तिथून खालून ते वरती 15-20 किलोमीटरचा तरी आहे वरती गेल्याच्यानंतर. मग तुम्हाला जर खाली जर राहायचं नसेल, मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला अंधार वगैरे पडला तर तुम्ही राहू शकतात, पण वरती पण राहण्याची सोय आहे, वरती पण हॉटेल्स वगैरे सर्व आहे आणि पार्किंगची वगैरे सर्व सुविधा आहे तिथे पण गेल्याच्यानंतर. तर वरती गेल्याच्यानंतर तुम्हाला तर पार्किंग वगैरे करू शकतात. जर तुम्हाला खालून वरती जायचं असेल तर त्यांच्या प्रायव्हेट बस पण असतात, तुम्ही त्या त्यांच्या बसेसनी पण वरती जाऊ शकतात. तर तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला मंदिराचं काहीच कळत नाही, मंदिर कुठे आहे काय, फक्त आवाज येत राहतो. म्हणजे एवढा सस्पेन्स असल्यासारखं आहे ना, जर तुम्ही फर्स्ट टाईम जात असाल तर तुम्हाला ते अनुभवायला भेटेल की किती सस्पेन्स असतं. तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो तर माझ्या खरं सांगताना पण आता हातावरती ना काटे येत आहेत, डायरेक्ट असं रोंगटे माझे जरा खडे होतात, असं म्हणतात ना, रोंगटे खडे हो गए उस तरह मुझे असं फील हो रहा है अभी. जेव्हा आम्ही तिथे गेलो ना, आम्ही गाडी वगैरे पार्क केली ना, आम्हाला काहीच कळत नाही. कारण की आम्हाला अरे मंदिर कुठे आहे, आम्ही विचारतोय सगळ्यांना मंदिर कुठे आहे, ते म्हणते अरे आम्ही असं गेलो आणि इकडनं आलो, काहीच कळलं नाही की कुठे आहे मंदिर काय. पण तुम्हाला मंदिर कुठे जर म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली जर माहिती हे करायचं असेल ना, तर जे बस स्टॉप आहे ना, गेल्या गेल्याच आपण वरती जातो आणि तिथून आपण पार्किंग वगैरे करतो, ते बस स्टॉप आहे ना त्याच्या समोरचं पुढे गेलं ते गेट लागतो, ते गेट हा मंदिराचा एक्झिस्ट गेट आहे. मग तिथनं आपल्याला एंट्री नाही भेटत आहे. पण आपल्याला तुम्हाला जर कळतच असेल मंदिर कुठे आहे, मंदिर एक्झॅक्टली तिथे आहे. आणि जाताना आपण फक्त अजून वरती जातो, तिथून खाली यायचं असतं चालत, कारण त्यांचे जे बनवलेले असतात ना सगळे त्यांनी छोटे छोटे असे ऑड बनवलेले असतात, ते असतात आपल्याला तिथे. त्यामुळे त्यांनी ते दर्शनाचे त्यांचं हे करण्यासाठी त्यांनी वरून आपल्याला खाली यायचं असतं असं दाखवलेलं आहे. पण मंदिर एक्झॅक्टली वर खाली येते, पण कोणालाही कळत नाही तिथपर्यंत गेल्याच्या नंतर. तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही फील करताल काय असतं तर. आणि तुम्हाला जर पास भेटला नाही एखाद्याला कदाचित ग्रुपमध्ये असेल आणि त्याचा हरवला वगैरे, तर कसं आहे ना, आणि त्या पासवरती, हां अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे त्या पासवरती तुम्हाला टायमिंग दिलेला असतो. तुम्हाला तुमच्या दर्शनाचं टायमिंग काय आहे, म्हणजे काहीला 10 दिलेला असेल, काहीला 12, काहीला 5, काहीला 6, 8, 9, 10 वाजेपर्यंत असे टायमिंग देतात. तर तेवढं असेल तुम्हाला तेवढ्या वेळेत तुम्ही आत सोडताल असं तुम्हाला सांगितलेलं असतं. पण असं काहीही नसतं रिअलमध्ये. तर तुमचा टायमिंग कधीही असू दे, जेव्हा तुमचं आवरेल, तुम्हाला टायमिंग दिला 5चा आणि तुमचं 10ला सगळं आवरून झालं तर तुम्ही जाऊ शकता. तुम्ही जाऊ शकता लाईनीमध्ये तिथे डायरेक्ट, कारण सगळ्याला एकत्रच बसून ठेवतात तिथे. आणि तेवढा सगळ्यांचा टाईम येईल, जेव्हा सगळे ते ऑड भरतील तेव्हा सगळ्यांना सोडतात ते. त्याच्यामुळं असं काही नाही. आम्ही ठरवलं की आम्हाला 1चा टायमिंग भेटलं, त्यामुळे आम्ही निवांत गेलो. तर 5चे आमच्याबरोबरच होते, 8चे पण आमच्याबरोबरच होते. नंतर आम्हाला कळलं की इथे असं काही नाही आहे, तिकीट आणि म्हणजे पासेसचा ह्याचा इथे काही संबंध येत नाही आहे. टायमिंगवरती आपण येऊ शकतो, आपण एकदा तिकीट काढलं तर. तर आमच्यामध्ये कसं म्हणजे एक जणाचा असंच आमच्या तिथे होता, म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये, आणि त्याचं तिकीट हरवलं होतं. तो येताना तर आला, म्हणजे येताना जेव्हा आपण तुम्ही एंट्री करता आणि तुम्हाला जर तिथे कळलं नाही तर कुठून मंदिर कसं काय जायचं, तर तुम्हाला तिथे थोडे रिक्षावाले वगैरे असतात, त्यांना 100-150 रुपये दिले तर तुम्हाला ते बरोबर एंट्री गेटवरती नेऊन सोडतात. तिथं दर्शनाचं लाईन वेगळी, मग त्यांच्याकडे 300 रुपयाचं पण तिकीट नाही आहे, पासेस नाही आहे, तर त्यांनी ऑनलाईन पण बुक केलेलं नाही आहे, कोणतंच पासेस नसेल त्यांच्यासाठी एक सेपरेट लाईन असते, प्रत्येकासाठी वेगवेगळी लाईन असते.
तर तुम्ही त्या गेटमध्ये जाताना आतमध्ये जेव्हा एंट्री करताना तेव्हा तुमचं एवढं तिथे पासेस वगैरे चेक केले जात नाही आहे. तुम्हाला जाऊन देते, तुम्ही इझिली तिथून जाऊ शकता आतमध्ये. आणि तुम्हाला असं वाटेल की अरे झालं आता आपल्याकडे पास वगैरे काही नाही आहे तरी आपण आपलं दर्शन होणार आता, असं काही नसतं रिअलमध्ये. तुम्ही आतमध्ये जाताल, जे पहिले असतात ना ऑट, त्याच्यामध्ये बसून बसून जेव्हा तुम्ही नंतर पुढे जाताल ना अजून, जेव्हा तो असं टायमिंग येतो तिथे की तुमचं लगेज वगैरे ठेवावं लागतं साईडला, तिथे तुमचे अजून पासेस चेक केले जातात आणि तिथून ते शोधूनच काढतात तुम्हाला. आणि तुम्हाला ते तरी पण म्हटलं ना आमच्यासोबत येतं एवढं हे नको त्यांना, तरी पण तुम्हाला नाही जाऊन देत ती आतमध्ये, तुम्हाला बाहेरच काढतात ते. आणि आपल्या महाराष्ट्रासारखं नाही आहे की चला बाबा धरा 200-1000 रुपये आणि मला जाऊ द्या, तिथं असं उशिला वगैरे असं काही अजिबात चालत नाही आहे. तिथे लगेच तुम्हाला पाठीमागं यावं लागतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे तुम्ही सांभाळून आपलं तिकीट वगैरे घेऊन जा, कारण ते खूप गरजेचं असतं. ऑनलाईन असेल तर दाखवू शकता. आतमध्ये मोबाईल वगैरे काही चालत नाही आहे. आणि एक गोष्ट, तुम्हाला तिथे तुमचं सामान ठेवायला असती जागा वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही ना तुमचं ब्लँकेट, पाण्याची बॉटल, खायप्याचं सामान सगळं घेऊन जा. कारण दर्शनाला जरी 300 रुपयाचा जरी पास असेल तरी पण तुम्हाला म्हणजे 24-25 तास तरी लागतात दर्शन करण्यासाठी. आम्हाला तर तेवढे लागले, माहिती नाही तेव्हा गर्दी होती म्हणून काय, असं लोकं सांगत होते 10-12 तासात ज्यांच्याकडे पास आहे त्यांचं दर्शन होतं. पण तेव्हा त्याचा सण असल्यामुळे की काय आम्हाला खूप वेळ लागला आणि आम्ही नवीन असल्यामुळे आम्ही काहीच घेऊन गेलो नाही. एवढी थंडी, आता डिसेंबर म्हटल्याच्यानंतर आमचं कसं झालं, पाऊस येत होता तिकडे, तिकडलं वातावरण पण खरंच खूप वेगळं होतं उंचावर असल्यामुळे, आणि तेवढं धुकं वगैरे पडलं होतं. आम्ही ना स्वेटर घेऊन गेलेलो ना ब्लँकेट ना खाण्याचं पिण्याचं काहीच काहीच नाही. तुम्हाला तिथे खाण्यापिण्याचं असतं, पण तुम्ही तिथे डायरेक्ट लोकं झोपतात. जे जातात ना रेग्युलर त्यांना माहिती असतं यार आता वेळ लागणार आहे, ते डायरेक्ट आपलं म्हणजे हातरून पांघरून काढतात आणि झोपी जातात. तर त्यामुळे तुम्ही त्या तुमच्या गोष्टी तुम्ही तुमच्या घेऊन जाऊ शकता सोबत, असं काही नाही आहे. आणि लगेज रूममध्ये ठेवू शकता. मोबाईल वगैरे पण घेऊन जाऊ शकता, कारण की तुम्हाला एवढा वेळ जर तिथे बसून बोर होत असेल तर तुम्ही बघू शकता. खूप जण घेऊन येतात, पण ज्यांना नवीन आहे त्यांना असं वाटतं की नको यार, भीत असतात ना ते, तर असं काही नाही आहे. आणि टक्कल आपण केस तिथं देतो देवासाठी, देवाला दान करतो, लोकं टक्कल करतात, काही काही जण लेडीज पण करतात. तर एवढं माहिती नसतं आपल्याला, असं वाटतं की देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर आपण करणार आहोत, हे आम्हाला असंच वाटलं होतं. पण एक जणाचा असाच कॉल आलेला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की नाही, दर्शनाला जाण्याच्या अगोदर केस द्यायचे, दान करायचे असतात. आणि दान पण कुठे करतात ते, जर तुम्ही तिथे पार्किंग केलेली असती तिथेच एक मी ते मला बिल्डिंगचं नाव आता मला आठवत नाही आहे, ते मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल नक्की त्याचं सगळं. तर तिथे जायचं त्या बिल्डिंगमध्ये, तिथे पण लाईन असते तुम्हाला केस पण दान करण्यासाठी. आतमध्ये सगळे रूम्स वगैरे असतात. तुम्हाला त्यांना सांगायचं मी तुम्हाला पूर्णच केस द्यायचे आहेत की तुम्हाला फक्त तीन केस द्यायचे. 3 केस म्हणजे बायकांना 3 बटा देतात आणि पुरुषांचं पण तसंच असतं काहींचं. तर तसं असेल तर तुम्हाला लवकर सोडतात, आणि जर त्यांना पूर्णच केस द्यायचे असेल त्यांना थोडं टायमिंग लागतो. पण दर्शनाच्या अगोदरच तुमचे केस दान करून तुम्हाला आतमध्ये जायचं असतं. हे पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण की आमच्यासारखं तुमचा पण गोंधळ व्हायला नको.
आणि तिथे आंघोळ करण्यासाठी वगैरे पण सुविधा असते, तुम्ही आंघोळ पण करू शकता बाहेर येऊन, सगळं असतं, जेवणाच्या वगैरे सुविधा असतात तिथे सर्व. आणि जाताना पण. आणि हां, एवढं लक्षात ठेवायचं की कोणावरती विश्वास ठेवायचा नाही आहे, सगळ्या गोष्टी आपण स्वतः पाहून नंतर जायचं, कारण की गेल्याच्यानंतर तिथे खूप आपली फजिती होऊ नये अशा ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि हे सगळं श्रीनिवासम वगैरे ह्याचं तुम्हाला पूर्ण माझं कळलेलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व देते मी त्याचा ॲड्रेस वगैरे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि हा व्हिडिओ जाण्यात तुम्हाला जर बालाजीला जाण्याचा तुम्ही जर प्लॅन करत असाल तर त्याच्या अगोदर हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खरंच तुमच्या कामाला येईल असं मला तरी वाटतं. तर चला, आणि एवढं सांगायचं होतं, काही नाही. योगेश आलेला आहे आणि मग मला जे सांगायचं होतं ते पण मी विसरून गेले. मी अचानक म्हटले कोण आहे असं मी बघितलं, कारण मी संध्याकाळी व्हिडिओ शूट करते. मला असं वाटलं की तो माझा करेल, पण त्याने केलेला नाही आहे. आणि कसं आहे, आता सुट्ट्या वगैरे यायला लागल्यात, लोकं जायला लागले, तर म्हटलं त्याच्या अगोदर कोणाच्या तरी कामाला येईल माझी ही इन्फॉर्मेशन, त्याच्यामुळे मी आज हा बनवलेला आहे. तर उद्या हा मी व्हिडिओ अपलोड करेल, तर तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा होता, तुम्हाला तुमच्या युजफुल वाटला की नाही हे सर्व सांगा. तर चला, असंच एका अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत tata, bye bye, good night.